कवाच्यानं जुत्ती सांगते या, पण एक शब्द ऐकून घेतला नाही ह्याने.
का तुमचं ऐकून घ्यायची माझी काय गरज आहे?
कसं बोलते ते बघितलं का?
हा? आता कसं झालंय, मोहळाला आपण मोहळ म्हणतो का नाही, मोहळाला मध असले माशा कशा गोंगोंग करते त्या, तसं आता हात धुवून मागं लागले का पैसा दिसतोय आता, त्यामुळे आता सगळी गोळा होणार.
म्हणजे सांगायचं काय राहिलं नाही.
आता सगळी जी कळत नाही ती देखील समजवा येणार.
तुम्हाला तिनं समजावलं नाही, ती सांगतीय.
हा
ऐ, तिकडे करा.
सांगितलं आणि समजावलंय तिथं झालं की.
समजावं ती तिला काय तुमच्याकडं अपेक्षा नाही त्या पैशाची.
हा
बघा की
पैसे तिनं तुम्हाला मागितलं नाही तर तसलं बोलू नका तुम्ही.
तो सांगितलं असेल तेव्हा ती बोलती.
हा, तिला काय तर वाईट वाटलं, तिला तिच्या मनाला.
कशाला वाईट वाटलं? इतके दिवस वाईट वाटलं नाही ना, आजच कुठं हिला वाईट वाटलं?
इतके दिवस ती मला मस्त रोज बोलायची, विचारायची.
हा काय विचारायची?
तुमच्या घरात भांडणं आम्हाला काय वाटतंय असं
मग का वाटतं एक दिवशी बोलली नाही, आजच कशी बोलली?
तिनं काय तुम्हाला म्हणली पैसे भाऊजी काय केलं काय नाही तुम्हाला म्हणली ती?
म्हणली की तुम्ही राणी लय म्हणले, मग पैसे काय केलं, ताईला काय दिलं नाही, पोरांना काय सांभाळलं नाही, पोरांना का तसं करताय?
मी मागितलं का मग? मी नुसतं तुम्हाला सांगायला आली, भांडणं करू ना, घरात रोज रोज भांडणं चांगली येते.
मी कुठं भांडतोय? तुझी ताईच करते दररोज एक नवीन माणसं गोळा, तिने असं केलंय तिने तसं केलंय, सगळ्या पाहुण्याला सांगत सुटतीय.
आता माणसं तर कुठली होती बघा की आई,
माझी आई बाप आलेली तीच माणसं झाली ह्यांच्यासाठी. आई बाप होती ना ती माझी, ती ह्यांच्यासाठी माणसं आहेत ती. ते
त्यांची आई बाबा असली तर तुमची कोण नव्हती का?
कोण नाही ते आजपर्यंत कधी माझ्या सुखदुःखात त्यांनी विचारलं नाही किंवा साधी
कोण कशी नसते ती?
कधी सुद्धा सुख दुःखात आली नाही ती, विसरली लगेचच, लगेचच विसर पडत तू माणसाला.
मदत केली नाही. आता नुसतं लगेच कसं हा पडू दे, मला काही देणं घेणं देणं नाही, तू तसलं मला सांगू नको.
हा, वाईट वेळेत तुम्हाला त्यांनी काय मदत केली तुम्हाला पण माहित आहे.
काय काय केली नाही, हा त्यांच्या वाईट वेळेत मी केली पण मला काय केली नाही, तू नको सांगू मला ते.
हा, कोण तुम्हाला सांगतोय आणि बोलतोय? आ, तुम्हाला फक्त का
आणि ते डबडं तर माझ्याकडे धरून नको, तिकडं फिरवून बस बोलत.
का बोलत बस फिरून?
का बोलत बस म्हणजे
आ, तुम्हाला तिने काय असं वाईट विचारलं होतं?
अहो त्यांना सांगणं म्हणजे चुकच आहे.
तो सांगितलं म्हणून तिने विचारलं.
कुणी?
तिनं
ती घरातली नाही काय?
घरातल्या मग ह्याच्या आधी काय विचारलं नाही का भाऊजी असं करताय म्हणून? तुमच्या दोघीचं काय तर मिली बघत असेल तेव्हा तुम्ही विचारले.
मिली बघत काय नाही ह्याच्या आधी विचारायचा जर प्रश्न असेल तर आपण तर लहान आहे कसं विचारायचं? आता विचारलं जरा लयच अवघड असले वाटायला लागलं, सारखी भांडणं तर चांगली वाटायला लागली, म्हणून म्हणलं आपण बोलून बघावं. तर त्याने तर काय ऐकूनच घेणार. तर मग त्या आता माझं तर काहीलाच चाललं नाही. ताई म्हणल्या काय कशात मन लागत नाही, कामात मन लागत नाही, असं सारखं जर भांडणं म्हणल्यावर कसं असतंय, घरात वातावरण पाक बिघडतं.
आता कसं मन लागल? आता रान गेलं, उद्या घरी बी जाय, आता मन कशात लागायचं?
तुम्ही तर एवढं आडवं कसं चालायला लागलाय?
का?
घर रान विकून मग हे कुठं सोडायचे? काय हाय त्या लेकरं आहे ते.
कुठं बी जाण्याचे काय घेणं देणं आहे मला? मी विचार करत नाही कोणाला, माझा कोणी केला नाही, मी कोणाला करू?
का तुम्हाला उपाशी मारलं काय आम्ही?
उपाशीच मारले, हातानं करून खा म्हणली.
आ का तुम्हाला अन्न पाणी दिलं नाही का काय? हातानं कपडे धुवायले तर कपडे फेकून दिले तुम्ही, धुऊ दिले नाही ते कपडे मला.
तुझं अन्न पाणी आज किती दिवस झालं खात नाही,
आ स्वयंपाक केला तर तुम्ही घरात जेवत नाही. तुमचा रगीलपणा तुम्हाला भावतोय, मी काय करणार आहे सांगा बरं तुम्ही?
तुझं नकोच आहे काय?
का तुमच्या मोरात दंडवट घेऊ, लोटंगण घेऊ का मग तुम्हाला बरं वाटेल?
काय मी देव नाही, माझ्या पुढे लोटंगण पिटंगण घेऊ नको.
आ
पण तुम्हाला कसं कळत नाही दुःखाच्या वेळी बायको नवऱ्याला, नवरा बायकोला असतो, दुसरी कोण साथ देणार आहे ते का?
काय काय नसतं
तुम्हाला कोण दुसरी तुम्हाला साथ देणार आहे ती? कोण बाहेरच बघणार आहे का?
ते बघेन की माझी मी, कोण मला
ते
तसं
साथ देतंय, कोण सांभाळतंय,
बघणार.
नसतंय एक, तसं नसतंय.
काय करतंय ते.
एकटं राहणं तर काय तुम्हाला सोपं वाटतंय का?
अगं ज्यावेळेस एकटं राहतं ना माणूस त्यावेळेस कळतं.
मी एकलाच राहणार आहे
एकटं बोलणं लय सोपं असतं. माणूस कसं असतं, रागाच्या चिठ्ठीत सहज बोलून जात.
बरोबर आहे. माणसाची किंमत तर काय माणूस गेल्यावरच कळते की तसं काय.
हा तर वर कळत नाही माणसाला.
ना. मला तुला बोलायची इच्छा आहे ना भांडायची इच्छा आहे. झालंय माझं काम, 2-3 दिवसात होतंय. माझ्या माझ्या मार्गानं मी मोकळा, तुझ्या तुझ्या मार्गानं तू मोकळा.
आता तुम्ही पैशाचं बोलताय का? पैसा किती दिवस आहे
किती दिवस जाईल तिथे जाईल, पण फिरून नाही यांचं तोंड बघायचं.
आणि परत त्याला नंतर काय करणार आहे?
तोंड बघायला देखील येत नाही. पहिलंच सांगितलं हिला, माझ्याकडला पैसा जरी संपला तर तुमच्या दारात येत नाही.
बोल आवड कसं येत नाही म्हणताय?
नाही येत.
बर तुम्ही नाही आला, तुमची पोरं तर तुमच्याकडे येतील ना माझा बाप आहे म्हणून.
काय यायची गरज आहे?
आ
गरज नाही मग कुणाकडे जाणार त्यांनी?
काय यायची गरज आहे?
कुणाचा आसरा घ्यायचा, कुणाकडे जायचं?
आय आहे की त्यांना गट गंभीर आहे.
आणि आय आज आहे उद्या नाही, काय करणार करायची ती पोरं?
आय काय कमवून कमवून
काय करणार आहे ती म्हणजे पोरं?
आ आज एक आय आहे,
आईची बाजू धरून बोलते ती म्हणल्यावर आईने सांगत तीच पोरं बी ऐकते ती. मी सांगितलेली एक शब्द ऐकते ती. त्या दिवशी सांगितलं तिने आणलेलं खायच नाही, घेतलं पोरातून तो हातातून पोरं आला म्हणजे कशा पाय घेतलं, ठेवलं नाही खाली भ्या कुठे तिनं खाल्लं का काय?
पोरांना कळतंय, पोरासनी कळतंय आता, बारकी नाही ती पोरं.
तीच तुझं भ्या आहे, दरावर आहे ना चांगला.
सातवीला गेलाय दादू, सातवीला गेलाय आता, सगळं त्याला कळतंय. बारका नाही दादू.
सगळं करतंय.
मग तुम्ही तर तसलं भ्या कशाला घालायचं? आणले तिने पण प्रेमानं खाऊ द्यायचं होतं.
एक दिवशी आणलं खायला घातलंय, परत हांगून काढाय बोलून बोलायला लागला. आ किती दिवस झालं आण,
बापाय शेवटी आणणार त्यांना खाऊ द्यायचं तुम्ही पण हे करायचं.
किती दिवस झालं काय आणलंय घरात? का लेकरांनी माझ्या काय खाल्लंय, लेकरांना माझ्या काय हाय नाय बघितलंय?
काय बघायची गरज आहे?
हा
संपला असलं कर की भावाला फोन, भाव आणून टाकतोय.
आता एकदा एकदा झाली चूक, आता कशाला चूक करते? आता काय माझ्या ना त्यांना खायला घालायला झालं तर मी खायला घालीन, नाहीतर बाबांनो उपाशी झोपा. जे काय माझ्यानं होतंय ती मी करीन.
काय तुम्ही तसली मला धमकी देऊ नका आणि भ्या घालू नका. पोरांसाठी कष्ट करीन मी, कामाला जाईन रोजगारानं लोकांच्यात.
धमकी नाही. हा, मी बिनधास्त करा.
काय
मग पोरांचा विषय माझ्यापाशी मांडूच नको ना. मी कुठे म्हणलोय?
मांडू नको बाप आहे का माझे?
हं?
मांडू नको माझे.
का आता म्हणते पोरांना मी सांभाळेन, कामाला जाईन, मग सांभाळ ना. मी कुठं म्हणतोय मी पोराला सांभाळेन? माझ्याने सांभाळणं होत नाही.
नाही का?
मी सुटसुटीत सांगतो.
झालं आता एक सुट्टी येते म्हणून झालं, पोरांची शाळा ती चालू व्हायची परत.
बघत ते ती परत.
परत काय म्हणून
अगं 5-6 हजार रुपये,
काय घेणं देणं.
लेकरायला लागत नाही.
5-6 हजार रुपये आता चाललं पुरत नाही तर. दोघांची दप्तर आहे ती, दोघांचं गणवेश आहे तर, वह्या पुस्तक, पोरासनी सायकल सुद्धा आजपर्यंत सायकल सुद्धा ह्यांच्याच्यानं आणणं झालं नाही.
बरोबर आहे. वया आहे त्या.
पोरं 3-3 किलोमीटर चालत जाते ती. हे एवढी तर जाणीव पाहिजे होती तुम्हाला.
घे की तू मग.
हा
तुला कोण नका म्हणलंय का?
घे की तू मग.
तू पैशाची मालकी नाही म्हणलं तुला सायकल मी छाटछूट आहे.
कधी तुम्ही मला दिलं हो पैसे?
हा?
कधी दिलं आणून माझ्यापाशी पैसे तुम्ही?
तू तर आता काम करते, कामाला जाते, पैसे येते तर बाजार आणते, लेकरांना सांभाळते, मग पैसे तुझ्याकडे नाही तर?
आ आडवं आडवं माणूस असतो ना, तसं हे आडवं माणूस आहे. किती पण सरळ बोला या माणसाला, ही माणूस आडवं चालणार आणि आडवं बोलणार.
मी आडवा आणि तू सरळ आहे.
निघून जायसाठी जर स्वतःचा नवरा जर असा वागत असेल, असा करत असेल, त्या जगण्यात तर काय अर्थ आहे, बोलण्यात तर काय अर्थ आहे?
झोपले नसेल तुझी आईला 5 मिनिटं झोपू देत नाही ती.
रोज उठून शिना तीस तीस तीस, डोकं बाहेर होऊन गेलंय माझं नुसतं. आ
बाहेर झाले तर घ्या ती डबडं डोक्या हाणून, अजून जरा बाहेर होईल.
तुम्हाला तेवढंच येतंय व, आणि तीच पाहिजे तुम्हाला.
हा, तीच पाहिजे.
कधी निघून जातील मी, कधी आजाद होतोय मी, कधी आजाद होतोय एवढंच पाहिजे तुम्हाला, दुसरं काय नाही.
घरातले दररोज बसते दाखवत. अरे पहिला बी आजात होतो ना, आता बी आजात आहे.
हा तुम्ही कसं, तुम्ही म्हणून काय करायचं?
मला कोणी बांधून ठेवलं नाही.
मी आजाद होऊ देत नाही ना तुम्हाला.
हं. तू कोण आहे?
कोण आहे म्हणजे?
तुला ओळखतच नाही मी.
देवाच्या देवा ब्राह्मणाच्या साक्षीने लगीन केलंय दोघांनी. कोण आहे म्हणजे लवकर कळेल की कोण आहे ती.
हा, काय पुरावा असला तर दाखव.
हा पुरावा सगळं माहित आहे तुम्हाला, पुरावा काय आहे काय नाही.
अजिबात नाही.
पुरावा दाखवायचा आहे का तुम्हाला?
हा.
पुरावा ह्या का हितचा, कशाला लय लांब चाललाय. ही पुरावा आहे, दिसला नाही?
ठीक आहे.
हा.
आई 100 रुपये घेऊन गेले.